आणि कर्जतनंतर उरण अशा दोन अजून सभांना मला जायचं आहे. आज खऱ्या अर्थाने खोपोली नगर परिषदेच्या या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचबरोबर माझ्या समोर खरं तर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व या खोपोली शहरातील नागरिक बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करायला आलो आहे की या खोपोली शहरामध्ये होणाऱ्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आर पी आय या युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपजी यांना आणि त्यांच्याबरोबर महायुतीचे जे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोर दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून द्या ही विनंती. खरं तर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी, केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. एन डी एचं केंद्रात आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार अतिशय गतिमान पद्धतीने काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपजी यांनी काही विशिष्ट अशा विषयाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. खरं तर महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांना या खोपोली शहरामध्ये नक्की काय करायचं आहे, खोपोली शहरातील असणाऱ्या नागरिकांसाठी काय करायचं आहे याचा त्यांनी पूर्णच्या पूर्ण पाढाच वाचला आणि एक संकल्पपत्रसुद्धा तयार केला आहे. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुतीमध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका आपण लढत असतो त्यावेळेला निवडणुकीच्या अगोदर एक संकल्पपत्र तयार करण्याची एक प्रथा आणि परंपरा आहे. कारण काय, तर यामध्ये पाच वर्षानंतर ज्या वेळेला आपण पुन्हा नागरिकांमध्ये जातो, मतदारांमध्ये जातो, त्यावेळेला आपण त्या पाच वर्षामध्ये किती लोकांची कामं पूर्ण करू शकलो ते त्यामध्ये सहजपणे आपल्याला सांगता येतं. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर थोडासा एक अभ्यास म्हणून असा विचार केला की आपल्याला या संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणुकीला जेव्हा जेव्हा सामोरं जातं त्यावेळेपासून आजपर्यंत किती संकल्पपत्र ही त्यावेळेपासून किंवा किती जाहीरनामे हे भारतीय जनता पार्टी पक्षाने काढले. अकरा जाहीरनामे काढले. अकरा जाहीरनामे जे काढले गेले तेव्हापासून आजपर्यंत अटलजींचं सरकार आणि आत्ता नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं हे अकरा वर्ष चालणारं सरकार, प्रत्येक गोष्ट मी आठवत होतो की ज्या ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला जे जे सांगितलं त्या त्या वेळेला सरकार आल्यानंतर ते पूर्ण करण्याचं काम हे हे या सरकारने केलं, एन डी एच्या सरकारने केलं. लक्षात घ्या की आपण सर्वजण जाणता की या संपूर्ण क्षेत्रांमध्ये जाहीरनाम्यामध्ये जे जे म्हटलं गेलं आहे ते पूर्ण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी असते. त्याचप्रमाणे एक गोष्ट लक्षात काय घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही सर्वजण कोणाला तरी बांधिलकी आहोत. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, इतर काही मंडळी की ज्या जाहीरनाम्यांबद्दल चर्चा करतात ते नंतर निवडून आले की ते काय म्हणतात की ती त्यावेळेच्या काळामध्ये जे जाहीरनामा काढला होता त्यामध्ये जे लिहिलं होतं ती प्रिंटिंग मिस्टेक आहे असं म्हणणारे ही सर्व मंडळी असतात. म्हणजे काय, तर जे सांगितलं आहे ते पूर्ण करणं, जसं मजबूत करणं हेच गरजेचं असतं. ते गरज करणं हे महायुतीशिवाय कोणीही आजपर्यंत केलेलं नाही. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्ही पाहताय मुंबई असेल किंवा मुंबईच्या आजूबाजूचा असणारा सर्व एम एम आर रिजन असेल, या सगळ्यामध्ये गतिमान पद्धतीने विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे.
विकासाला सुरुवात झाली आहे आणि त्याचबरोबर विकास करत असताना रोजगाराच्या निर्मिती कशा उपलब्ध होऊ शकतात याचा सुद्धा विचार हा या माध्यमातून करण्यात आला. खरं तर एक नव्याने नव्याने तयार झालेलं एक शहर की ज्या शहराला एक रूप दिलं गेलं पाहिजे या दृष्टिकोनातला प्रयत्न हा कुलदीपजी असतील किंवा त्यांच्याबरोबरचे असणारे सहकारी विचार करतायत. ते काय विचार करतायत की जसं मुंबईमध्ये जशी मुंबईमध्ये मुंबईमध्ये मेट्रो धावते आणि तिथल्या असणाऱ्या वाहतुकीची कोंडी असेल किंवा जलद गतीने सार्वजनिक व्यवस्था किंवा सार्वजनिक वाहतुकीला त्याचा आधार मिळतोय, त्याच पद्धतीने याही खोपोली शहराला सुद्धा मेट्रो मिळाली पाहिजे. मी कुलदीपजी आपणा सर्वांना पूर्णपणे खात्रीने सांगतो, देवेंद्रजींकडे या संदर्भात आपण सांगितलंय. खरं तर हा तरुण असा विचार करतोय, स्वप्न कसली पाहावीत की जी स्वप्न आपल्याला एक वेगळी दिशा देतात. रोजगाराची निर्मिती करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पाहिलं असेल, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बाजूला नव्याने सुरू झालंय, लवकरच त्या ठिकाणी आपण पाहणार आहात की मोठमोठ्या पद्धतीने आजूबाजूचा परिसर जो आहे तो परिसर बघता बघता अशा पद्धतीने डेव्हलप होईल की त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, देवेंद्रजींची दूरदृष्टी लक्षात घ्या, या ठिकाणी एज्युकेशन हब हा कसा तयार होईल याचा सुद्धा विचार ते करतायत. याचा अर्थ काय, तर तुम्ही लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आम्ही सर्वजण या गोष्टीतून विचार काय केला पाहिजे की आज आपल्याकडचे असणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेतात, परंतु त्या परदेशातल्या असणाऱ्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटी या महाराष्ट्रात आल्या पाहिजेत याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर ते देवेंद्रजी करतायत की त्यामुळे काय फरक पडणार आहे की ज्याची चर्चा आत्ताच आत्ताच आपल्या आमदारांनी केली की एक दूरदृष्टी कशी असावी आणि ही दूरदृष्टी महायुतीतल्या असणाऱ्या प्रत्येक नेत्यामध्ये आहे. हा प्रत्येक नेता असा विचार करतोय की पूर्ण देशाच्या असणाऱ्या जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं योगदान हे सर्वात मोठं असलं पाहिजे. आणि आज कालच आपण पाहिलं असेल की देश आणि देश देशामधला असणारा जी डी पी जो आहे तो आता एट पॉईंट टू झालेला आहे.
एक पॉईंट टू एवढा मोठा जी डी पी हा होणं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटी या पूर्णच्या पूर्ण देशभरामध्ये तयार झाल्या आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं आहे. देशाचे पंतप्रधान कशा पद्धतीने विचार करतायत हे लक्षात घ्या. खोपोलीकरांनो, माझी आपणा सर्वांना विनंती आहे की एक गोष्ट लक्षात घ्या की आज आपल्या देशामध्ये आपण ज्या वेळेला पाहतो एकशे तीस कोटी असणारी ही जनता आहे, ही एकशे तीस कोटी जनता आणि ही जनता पूर्णच्या पूर्ण ही अखंड हा देश राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न आदरणीय देशाचे पंतप्रधान करतायत. परंतु या देशामध्ये काही अशी मंडळी आहेत, काही असे एन जी ओज जे बाहेरच्या देशातून असं काम करतायत की हे एन जी ओज जाती धर्म या व्यवस्थेमध्ये कुठेतरी तिढा निर्माण करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतायत. आणि ही ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही निवडणूक जी आहे या निवडणुकीकडे तुम्ही आम्ही ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला सर्वांना पारदर्शकता असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे काय, तर केंद्रातून आणि राज्यातून येणारा प्रत्येक पैसा हा पैसा आणि त्याचा विनियोग हा अत्यंत चांगल्या पद्धतीने होणं हे अत्यंत गरजेचं आहे. करोनाचा काळ तुम्हाला आम्हाला सर्वांना आठवला पाहिजे. या करोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की आजूबाजूचे असणारे आपले देश जे आहेत या देशामधली असणारी परिस्थिती लक्षात घ्या. अन्नाविना अन्नाविना तिकडचे असणारे नागरिक एक दुसऱ्याचा जीव घ्यायला लागले होते, परंतु नरेंद्र मोदीजी या देशाचे असणाऱ्या प्रत्येक एकशे तीस कोटी जनतेची त्यांनी चिंता केली आणि अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून ऐंशी कोटी ऐंशी कोटीपेक्षा जास्त ऐंशी कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत धान्य करोनाच्या काळापासून आजपर्यंत देण्याचं काम जर कोण करत असतील तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. खरं तर यामध्ये ते कुठे पाहतायत का, तू कुठच्या जातीचा आहे, कुठच्या धर्माचा आहे, ते पाहत नाही. करोनाच्या काळामध्ये पण तुमच्या लक्षात येत असेल, आपल्याला असणारी करोनासाठी, आपल्याला करोनापासून वाचवण्यासाठी जी लस तयार करायची होती, कोट्यावधी रुपये त्यांनी खर्च केले आणि गरीबातला गरीब श्रीमंत प्रत्येकाला जात धर्म न बघता त्यांनी सर्वांना मोफत मोफत त्यावेळच्या काळामध्ये वॅक्सिनेशन केलं. तुम्ही आणि आम्ही सर्वजण आज जे श्वास घेतोय, जिवंत आहोत, ते निव्वळ आणि निव्वळ नरेंद्र मोदीजींनी त्यावेळच्या काळात आपल्याला सर्वांना दिलेलं ते वॅक्सिनेशन आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला सर्वांना या सर्व गोष्टीचा कदाचित विसर पडतो, पण विसरून चालणार नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी वसुधैव कुटुंबम म्हणून या संपूर्ण जगाकडे आपली असणारी विचारधारा पोचवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती करत असताना तुम्हाला आणि आम्हाला नक्की काय करायला हवं तेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आरोग्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे. ही कुलदीपची असणारी धडपड आहे. ही का धडपड आहे? कारण त्याला या खोपोलीतील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या असणाऱ्या प्रत्येक गरजा या माहीत आहेत. इथे एक चांगलं प्रशस्त हॉस्पिटल झालं पाहिजे आणि त्या हॉस्पिटलमध्ये इथल्या खोपोलीकरांना तिथला इलाज झाला पाहिजे आणि या इलाजासाठी या इलाजासाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आयुष्यमान कार्ड हे प्रत्येक गरिबासाठी काढून ठेवलं आहे. पाच लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा त्यामधून केला जातो. कुलदीपजी, या सर्व विषयामध्ये तुम्ही जो विचार करताय, आरोग्याचा विचार करताय, या सगळ्या गोष्टीचा विचार हा करणं खरं तर अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही या सर्व दिशेला जात असताना या सर्व विषयामध्ये एक वेगळ्या पद्धतीने विचार करताय. स्वावलंबनाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही विचार केलाय. म्हणजे काय, तर आम्हाला असणारं आत्ता पाणी, जे पाणी आम्हाला मिळत आहे हे पाणी टाटाकडून येणाऱ्या व्यवस्थेतून मिळत आहे आणि ते कधी त्यामध्ये अडचण आली तर आम्हाला भविष्यात अडचण होऊ शकते, अशी दूरदृष्टी. म्हणजे काय, तर मला आणि माझ्या खोपोलीकरांना पर्यायी एखादी व्यवस्था असली पाहिजे असा विचार करणारं एक नेतृत्व जर या खोपोली शहराचं नगराध्यक्ष होणं हे किती गरजेचं आहे हे खोपोलीकरांनी विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टीचे आर पी आयचे सर्वच्या सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेत. या सर्वांनी गेले काही दिवस घराघरात जाऊन प्रचार केला. घराघरात जाऊन प्रचार करून महायुतीला मतदान कसं करावं हे प्रत्येकाने सांगितलं. माझी आपणा सर्व सर्व मतदारांना हीच विनंती आहे की दोन तारखेला होणारं मतदान हे मतदान हे नगराध्यक्ष आणि या नगर परिषदेमध्ये नगरसेवक निवडून यावे यासाठीचं हे मतदान नाही आहे. खरं तर हे मतदान आपण लक्षात घ्या, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवणारं हे मतदान आहे. आपण एखाद्या वेळेला किंवा या भागांमधील नागरिकांनी एखादी चूक केली आणि चुकीच्या व्यक्तींच्या हातामध्ये जर आपण ही नगर परिषद दिली किंवा दुसरा कोणीतरी नगराध्यक्ष या ठिकाणी जर निवडून दिला तर आपण लक्षात घ्या, महाराष्ट्राचे लाडके आमचे सर्वांचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, हे सर्वजण काय म्हणतायत की योग्य व्यक्तीच्या हातामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणचा नगराध्यक्ष करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना आज या सभेला संबोधित करताना यासाठीच आलो आहे की तुम्ही खात्री बाळगा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणजेच केंद्रातलं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार हे पूर्णच्या पूर्ण ताकदीने या पूर्ण खोपोली शहरातील असणारा प्रत्येक विषय हा मार्गी लावल्याशिवाय या पाच वर्षामध्ये शंभर टक्के करेल ही खात्री देण्यासाठी मी इथे आलो आहे. आपण सर्वजण या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये पॅनल टू पॅनल मतदान करा. ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे त्या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान करा, ज्या ठिकाणी कमळ आहे त्या ठिकाणी कमळाला मतदान कर मतदान करा. हे सर्व केल्यानंतर तीन तारखेला जेव्हा कुलदीपजी या नगराध्यक्ष म्हणून या खोपोली शहरावरती विराजमान होतील, मी खात्रीने आपल्याला सांगतो, मी स्वतः देवेंद्रजींकडे त्यांना घेऊन जाईन आणि या सर्व गोष्टी या ज्या खोपोलीकरांसाठी आपण सर्वांनी ठरवल्या आहेत त्या सर्व गोष्टी पूर्ण करून देण्याची जबाबदारी मी आणि महेंद्रजी आम्ही दोघं जण घेऊ, एवढं आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी माझी आम्ही विनंती आहे, अ, उमेदवारांसोबत एक फोटो घ्यायचा आहे आपल्या सर्वांना.
आपल्याला अभिवादन करण्यासाठी माझा कुलदीप आजपासून तुमच्या सेवेसाठी मी अर्पित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर्व उमेदवारांना विनंती आहे, सगळ्यांनी पुढे यायचे आहे. आपले सन्माननीय प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्यासोबत आपल्याला एक फोटो घ्यायचा आहे. सर्व उमेदवारांना विनंती आहे, सर्वांनी स्टे पुढे यायचं आहे. सर्व उमेदवार सर्वांना विनंती आहे. अरे डायस मागे घे, ए डायस इकडे घे, डायस उचल, घ्या ना, घ्या, घ्या ना, थोडी मदत करा पुढे.
उचला उचला.
घ्या डायस घ्या.